अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपला हात जगन्नाथ, आपण म्हणतो ना की कोणालाही आपला हात दाखवू नये, कारण आकाशातले जे काही ग्रह असतात ते आपल्या हातावर असतात आणि त्याच्यावर आपलं आयुष्य अवलंबून असतं. कोणाचं चांगलं होतं, कोणाचं खडतर जातं, कोणाचं मध्यम राहतं. तर त्याच्याबद्दल थोडीशी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. मी कोणती ज्योतिषी वगैरे नाही आहे, पण पहिलं जे ऋषीमुनी असतात ते ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे की आपल्या हातावरल्या रेषा आपलं भविष्य ठरवत असतात आणि त्या रेषा जर कशा असाव्या थोडक्यात तुम्हाला मी सांगते. जर आपला हात, आता अंगठा आपण म्हणतो, अंगठा हा सगळ्यात मोठं काम करत असतो. अंगठ्याशिवाय आपण कोणतंही काम करू शकत नाही. काही उचलायचं म्हणलं तर आपल्याला अंगठ्याची गरज लागत असते. दुसरं कोणतंही बोट आपण नसलं नाही वापरलं तरी चालतं, पण अंगठा आपल्याला वापरावाच लागतो. तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या पेपरवर तुम्हाला अंगठा दिल्याशिवाय तुमचं ते काम होत नाही. प्रॉपर्टीचे असो, इतर कोणतेही पेपर असो, तुम्हाला अंगठा द्यावाच लागतो. काही काही ठिकाणी अंगठ्याशिवाय कामं होत नाही. त्या पेपरला आपण म्हणतो ना पूर्णतः येत नाही त्या पेपरला. त्याच्यामुळं अंगठा हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि ह्या अंगठा आपलं जे भविष्य आहे ते ठरवत असतो. जर तुमचा अंगठा, आता तुमचा हा अंगठा आपण म्हणतो ना की आपल्या ह्या बोटापेक्षा जर एखाद्याचा अंगठा छोटा असेल, म्हणजे त्याच्या बुडापर्यंतच असेल, हा गुरुचं बोट आहे, त्या गुरुच्या बोटाच्या म्हणजे एकदम मुळापाशीच हा अंगठा जातो. आणि किंवा कोणाचा अंगठा छोटा असतो, कोणाचा मोठा म्हणजे जाड असतो. तर अशा लोकांचे जे भविष्य असतं म्हणजे त्यांचे जे गुन्हेगारी असते, गुन्हेगारी लोक कसे असतात ते त्यांच्यामध्ये त्यांच्या आयुष्यात तसं असतं. गुन्हेगारीमध्ये ते लोक समाविष्ट असतात. त्यांच्या हातून गुन्हे होतात किंवा त्यांच्या हातून वाईट गोष्टी त्यांच्या हातून घडत असतात, त्याच्यामुळे ते गुन्हेगारीच्या याच्यामध्ये असतात. त्याच्यानंतर हा हात जर इथल्या भागामध्ये, अंगठ्याच्या जर इथल्या भागामध्ये जर काळ्या तीळ असेल किंवा काळ्या रेषा जर असतील तर त्या लोकांच्या डोक्यावर कर्ज खूप असतं. म्हणजे कर्जातून ते बाहेर निघतच नाहीत. कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज, लोकांचे देणे, असं त्यांच्या मागं ते लागत असतं. पण आपण म्हणतो ना की याच्यावर उपाय काय, तर याच्यावर सेवा असते. आपल्या माऊलींनी सांगितलंच आहे की आपल्या सेवा जर तुम्ही केल्या तर सेवा केल्याने आपल्या हातावरल्या रेषा पण बदलतात, तुमचं भविष्य बदलतं. त्याच्यामुळे जर तुमच्या हातावर इथे कुठे तीळ असेल, हातावर म्हणजे अंगठ्याच्या ह्या भागामध्ये जर तीळ असेल तर तुम्ही तुमच्या वर कर्ज होईल किंवा तुमच्यावर कोणाचं तरी देणं होईल, म्हणजे पैशाची आर्थिक समस्या तुम्हाला जास्त होणार आहे. अशा वेळेस काय करायचं, आपण श्रीयंत्राची सेवा करायची, कुंकुमार्चनची सेवा करायची. संध्याकाळी 12 वाजेपर्यंत कधीही तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायची. त्याचं अधिष्ठान मांडून पण तुम्ही सेवा करू शकता. जितकं होईल तितकं तुम्ही श्रीयंत्राची आणि भगवान विष्णूंची सेवा करायची, जेणेकरून तुमचं जे आयुष्यातले जे अडचणी आहेत, आर्थिक परिस्थिती ती तुमची मजबूत होईल, पैशाचे प्रश्न तुमचे सुटतील, पैशाचे रस्ते मोकळे होतील, पैसा घरात आला तर पैसा टिकू लागेल. तर त्याच्यावर तुम्हाला श्रीयंत्राची सेवा तुम्हाला करायची. त्याच्यानंतर अंगठ्याच्या भोवती आपण जर म्हणतो ना की आता हे झालं अंगठ्याचं. आपण जर कपाळ, आपलं कपाळ जर ज्यांचं मोठं असेल तर ते मंगळाशी ते निगडीत असतात ते लोक, आणि त्यांच्या कपाळावर तीळ असेल, इथं मध्यभागी तीळ जर असेल, तुम्ही एखाद्याच्या व्यक्तीला बघा तीळ असेल तर ते लोक भांडखोर असतात. भांडखोर म्हणजे सतत त्यांना म्हणजे तू चुकीचा आणि मी बरोबर असं त्यांचे जे व्यक्तिमत्व असतं, त्यांचे विचार तसे असतात. त्यांचे ते चुकीचे असले तरी पण त्यांना असं वाटतं मीच बरोबर आहे, म्हणजे भांडायला त्यांना जास्त उत्साह असतो. जर त्या लोकांच्या इथे कपाळावर जर तीळ असेल तर एखाद्या छोट्या मुलाच्या किंवा कोणाच्याही कपाळावर जर तीळ असेल तर तुम्ही त्यांना विचारायचं की तू तुझ्या आईशी दिवसातून किती वेळा भांडतो, तर बघा त्याचं उत्तर काय असेल. एक तर तो मान खाली घालेल किंवा तुम्हाला तो उलटून बोलेल, असे त्या लोकांचा स्वभाव असतो. त्याच्यामुळं कपाळावर तीळ पण नसू नये. तर कानं, आता कानं ज्यांचे मोठे असतात, काही जणांचे म्हणजे आपल्या भोवळ्याच्या ज्या वरती असतात, काहींचे खूप छोटे असतात, काहींचे मध्यम असतात. जर कानं मोठे असतील तर त्या लोकांचा स्वभाव कसा असेल, तर आपण कानं खूपच मोठे आहे तर तुम्हाला एक प्राणी आठवत असेल बघा, म्हणजे त्यांचं जे भविष्य असतं किंवा त्यांचं जे आयुष्य असतं ते प्राण्यांशी निगडीत असतं. एक आहे म्हणजे एक प्राणी असा आहे की तो खूप कष्ट करतो, खूपच जास्त कष्ट करतो, पण त्याला किंमत काहीच नसते. अशामध्ये ते लोक समाविष्ट असतात की ते खूप कष्ट करतात, मरमर करतात, राब राब राबतात, पण त्यांना किंमत म्हणजे अजिबात नसते. त्यांना घरी किंमत लोकं देत नाही, बाहेर पण लोकं त्यांना किंमत देत नाही. त्या त्या भूमिकेत आपण त्या लोकांना धरू शकतो. आणि ज्यांचे छोटे कान असतात तर ते लोक कंजूस खूप असतात. पैसा खर्च करायला त्यांना नकोसा वाटतो किंवा त्यांचा हात असा मोकळा नसतो. आम्हाला द्या पण आम्ही तुम्हाला देत नाही असं त्यांचं जे विचार असतात. पण ते लोक स्वतः पण खर्च करत नाही आणि दुसऱ्याला पण ते खर्च करू देत नाही, असा त्यांचा स्वभाव असतो. तर अशा हे लोक आपण म्हणतो ना की आपले जे अंगाचे जे अवयव असतात त्याच्यावर आपलं आयुष्य निगडीत असतं. तर तसं जितकं मला सांगता येतं मी तितकं तुम्हाला सांगितलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.